अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
पिंपरखेड येथील शिवन्या शैलेश बोंबे ही सहा वर्षाची कोवळी मुलगी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत झालेली आहे. बिबट्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. वन खातं उदासीन आहे, शासन उदासीन आहे. किती लोकांचे यांना बळी हवेत हाच प्रश्न आहे. एक कोवळं बाळ गेले, त्या कुटुंबावर काय बेतलं असेल आपण या ठिकाणी पाहतोय. अजूनही ते बाळाचे या ठिकाणी मला वाटतं अंत्यविधीला आणलेलं नाही ना, की सगळीची परिस्थिती जी आहे शोकाकुल वातावरण आहे.
नाही आणलं.
दादा, तुम्ही काय सांगाल, तुमची काय मागणी असेल?
आमची मागणी एकच आहे की पाच वर्षाची अ, लहान बाळ गेलेलं आहे, याचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे वाघांचा. आणि ते का कायमस्वरूपी त्रास देते. मग याचा जर बंदोबस्त वन खातं जर करीतच नसेल तर तिथं राहायचं कसं आणि करायचं काय? लहान लहान मुलांना कोर गेटच्या आत ठेवायचे.
घटना किती वाजता घडली काय माहिती आहे?
साडेनऊला घडले.
सकाळी साडेनऊ दहाला.
हो, साडेनऊ दहाला घडले.
म्हणजे बाळ काय करत होतं मुलगी?
बाळ त्याच्या तिच्या बाबाला पाणी घेऊन चाललं होतं. बाबा तिथे शेतात होते ना, ते बाळ पाणी घेऊन म- बाबांनी बोलवलं म्हणून चाललं होतं, तेवढ्यात ते हल्ला केला बिबट्याने.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांना थोडीफार तरी जनाची मनाची असू द्या. एवढे लोकांचे बळी जात आहेत, तुम्ही सांगतायत आमच्या हातात काही नाही, लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या बाता मारतायत, प्रश्न सुटत नाही, सर्वसामान्यांचा बळी जातोय. शेतामध्ये ही लोकं राहतात, शेती करतायत, हा त्यांचा काय दोष आहे का? शासनाने गांभीर्याने घेणं गरजेचं गरजेचं आहे. बिबट्याची नसबंदी करू, बिबटे पकडू, बिबटमुक्त परिसर करू अशा वल्गना होत आहेत, असे अनेक बळी जात आहेत. आज लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहे. वन खात्याच्या अधिकाऱ्यांनो, लोकप्रतिनिधींनो आणि खासदार अमोल कोल्हे, या विभागाचे आमदार दिलीप वळसे पाटील, तुम्ही आता निवडणुका आहे, तुमचे वेगवेगळे मेळावे होणार, या बिबट्या संदर्भामध्ये जनजागृती करा, बिबट्यांना पकडा, त्यांना गोळ्या घाला, काय करायचं ते करा. नसेल तर हे शेतकरी जे शेतामध्ये राहतात ना, यांचं तुम्ही संपूर्ण कुटुंब चालवा, हे शेती सोडून देतील अशी सध्याची परिस्थिती आहे. या बाळाचा काय दोष? आपल्या आजोबाला प्यायला पाणी घेऊन चालली होती आणि त्यातच बिबट्याने झडप घातली. उपचार होण्यापूर्वीच तिचा अंत झालेला आहे. वन खातं जागं होईल. आता वन खातं यांना अर्थसहाय्य करणार, अधिकारी येणार, डोळे पुसण्याचा प्रयत्न करणार, लोकप्रतिनिधी येणार, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करणार. असा धीर देऊन उपयोग नाही. तर कायमस्वरूपी बिबट्याचा बंदोबस्त कसा करता येईल, यावर काय तोडगा काढता येईल हे गांभीर्याने जर पाहिलं नाही तर जनतेचा उद्रेक भविष्यकाळामध्ये अधिकचा वाढू शकतो. लोकप्रतिनिधींनो, तुम्ही असं समजू नका तुम्ही फार सेफ आहेत. ह्या जनतेचा उद्रेक वाढल्यावर हीच जनता तुमच्या घरावर आल्याशिवाय राहणार नाही. सावध व्हा, बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, पिंपरखेड.